आज उद्याची विधानसभा दोन हजार चोवीस ची, तर आज आपल्याला लढायचे म्हणलं तर भौगोलिक अभ्यास श्रीगोंदा तालुक्याचा आपण सगळा केला पाहिजे. गेले तीन चार महिने मी प्रत्येक गावात, वाडी, वस्ती सगळं फिरलो, लोकांचे काय समस्या आहे, काय नाही, काय कामं केले पाहिजे, काय नाही, ह्या गोष्टी सगळं निर्णय घेऊन मी आज निर्णय तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना बोलून घेतला. आज आपण विधानसभा लढवायची. प्रशासनाचा गेली पंचवीस तीस वर्षाचा अनुभव श्रीगोंदा तालुक्यात एम I D सीचा विषय असेल, साखळीचा विषय असेल, ग्रामीण उपरुग्णालय असेल, सीझर आपल्या हॉस्पिटलमध्ये सीझरची व्यवस्था नाही, सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठं, ज्या लोकांकडे मोठे घरदार पैसेवाले त्याच्या पॉलिसी ते बाहेर करू शकतात, पण सर्वसामान्य महिलांनी आपलं सीझर म्हणा सोनोग्राफी कुठं करणार कुठं. आणि तरुणांसाठी माझं एकच स्वप्न आहे, श्रीगोंदा तालुक्यात जे आता जे अधिग्रहण झाले लोणी आणि बेलोंडी यामध्ये, त्या ठिकाणी शंभर टक्के मी जर विधानसभेला मोठ्या साहेबांनी, पवार साहेबांनी मला संधी दिली, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणार. श्रीगोंदा तालुक्यात जे राहिलेले प्रश्न आहे ते सगळं मार्ग करणार. कारण प्रशासन कसं चालवायचं हा अनुभव मला गेले मी तीस पंचवीस वर्ष सगळं बघितलेलं आहे. कोणत्या गोष्टीचा पाठपुरावा खूप महत्वाचा आहे. साखळा योजना असेल, इलेक्शन आलं का साखळा योजना येते, आज जवळजवळ ट्रक भर आज कागदपत्र जमा झाले असतात आज पंचवीस वर्षात, काय कोणी कारवाईच करत नाही साखळायचा. याच्यावर एक कमिटीच्या नेमून साखळाईच्या माग टोटल अभ्यास करून हा निर्णय घेण्याचा मी केलेले आहे. महिला सबलीकरणचा विषय असेल, आपला महिलाला इलेक्शन पर्यंत आलं इकडं जायचं तिकडं परत आपल्या महिलाचा विषय नाही आहे, तरुणाचा विषय नाही. आज पत्रकार बंधू बंधू आज पत्र आपला पत्रकार भाऊंचा विषय राहिलेला आहे. आपल्या श्रीगोंदा तालुक्यात विसापूर असेल, श्रीगोंदा असेल, बेलुंडी असेल, काष्टी असेल, हे फक्त रेल्वे स्टेशन म्हणायला आपल्याला, हे रेल्वे स्टेशन फक्त म्हणायला एक सुद्धा गाडी थांबत नाही. मी खासदार निलेश लंके साहेबाला विनंती करून गेल्या आठवड्यात मी मिटिंग लावून हा विषय मार्गी लावला. कारण दौंडून गाडी निघली का डायरेक्ट गाडी कुठं जाती, नगरला जाती. कुणी जरी याचा विषय बोलणार आहे का नाही? आज संध्याकाळी सहा वाजले का श्रीगोंदा एस टी डेपोतून पुण्याला जायला गाडी नाही, नगरला जायला गाडी नाही. रेल्वेने सर्वसामान्य मुलं शिक्षणासाठी कुठं जाणार? रेल्वे हा एकमेव हे ना. याच्यामुळं पवार साहेब मला विनंती करून सांगितलं, साहेब मला तुतारी द्या, मी इतक्या दिवस काम केलं तालुक्यात, मला संधी दिली तर शंभर टक्के मी श्रीगोंदा तालुका सुजलम सुफलम केल्याशिवाय मी राहणार नाही. तर श्रीगोंदाच्या विकासासाठी साहेब मला संधी द्या. जयंत पाटील साहेब आमचे प्रांत अध्यक्ष साहेब आहे, त्यांना भेटलो मी, त्यांना बी विनंती केली, साहेब बोले फॉर्म तर भरून ठेव, बघू काय करायचं काय नाही. त्या त्याच्या आदेशाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी फॉर्म ऑथोराईज मी भरलेला आहे. पक्षाला विनंती केलेली, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एक उमेदवारी द्या, असं थोडी साखर सम्राट असलं पाहिजे, शिक्षण सम्राट असलं पाहिजे. म्हणून मी विनंती केली साहेबाला, म्हणलो द्या, खूप काम केलं श्रीगोंदा तालुक्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्य मी माझं सगळं अर्पण केलेलं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत श्रीगोंदासाठी मी लढायला तयार आहे.
अनेक जण महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत.
हा हा
आपण त्यांनी.
देखील शरद पवारांची भेट घेतली.
बरोबर.
आपण कधी जाऊन आला होता शरद पवार?
मी साहेबांना आठ आठ दहा दिवसापूर्वी भेटलो. यांच्या आपले तालुक्यातले नेते भेटायच्या आधी माझी पवार साहेबांची भेट झालेली, जयंत पाटील साहेबांची भेट झालेली यांच्या आधी. फक्त मी बोललो नाही, माझं काम बुवा सर्वसामान्य माणसाला करत राहायचं बुवा. आता रोज यायला लागलं, हे भेटले ते भेटले, श्रीगोंदा जनतेला बी कळालं पाहिजे ना, निवास नाईक सुद्धा इच्छुक आहे, ते सुद्धा पवार साहेबाला भेटले. पडद्यामागं राहिलं तर आता पडद्याच्या पुढे यायचं आपल्याला, हा विषय. साहेबांची सविस्तर श्रीगोंदा तालुक्याच्या भौगोलिक विषयावर माझी चर्चा झालेली आहे. पवार साहेबांची, जयंत पाटील साहेब आमचे प्रांत अध्यक्ष, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे सगळ्या गोष्टीवर. फक्त मी बोललो नाही, आता रोज चाललंय, रोज पवार साहेब भेटले, हे भेटले. आजच तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीची काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कोणाला आजपर्यंत उमेदवारी कोणाला झालेले नाही. आमचे पवार साहेब असेल, जयंत पाटील साहेब असेल, अं, उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असेल, नानासाहेब पटोले असेल, बाळासाहेब थोरात, हे जेव्हा फायनल तेव्हा बसणार त्या साईड मेरिटवर उमेदवारी भेटणार आहे.
जर तुम्हाला उमेदवारी मिळाली, महाविकास आघाडीचे जे आपल्या तालुक्यातले नेते आहेत किंवा इच्छुक आहेत, ते तुमच्या पाठीशी राहतील का?
हा हा हा
आणि जर तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी?
हा मी राहणार ना, सगळं एक कुटुंब आहे ना आपलं. काल जसं लोकसभेला निलेश लंके साहेबांसाठी सगळे सगळे जातीने आम्ही एकत्र आलो, तिन्ही पक्ष शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सगळे एकत्रित बसून आम्ही निर्णय घेतला, त्या पद्धतीने होणार ना. ते आपले भाऊच आहे ना. असं समजा आपण कुठे कमी पडलो, पवार साहेबांना शेवट निर्णय घेणारे कोणी श्रेष्ठ आहे ना. ह्या हे इलेक्शन धन लाटण्यासारखं इलेक्शन होणार नाही. हे साखर सम्राट असो काय असो, असं हे काहीतरी उमेदवारी भेटणार नाही. म्हणजे महाराष्ट्रात पवार साहेबाला आणि या महाविकास आघाडीला अशा माणसाला संधी द्यायची जो काहीतरी करण्याची क्षमता आहे, नवीन चेहरा संधीची. हे फक्त भूत आहे, साखर सम्राट पाहिजे, शिक्षण सम्राट पाहिजे, हे हे कारण भगरे गुरुजीचं उदाहरण, चालत्या क्लासमधून भगरे गुरुजीने भारती पवार मोठी मंत्री होती, ते आता आपण उघड पाहिले नाही ना, रावसाहेब दानवे सारखे माणसं पडलेच ना मोठे. हे फक्त हे जे हे पडू शकतो ते पडू शकतो. सर्वसामान्य लोकांनी जर जनतेने जर इलेक्शन हातात घेतलं तर काय होत नाही. मतदान करणारे कोण आहे? सर्वसामान्य जनताचे ना. आणि श्रीगोंदा तालुक्याचा मी अभ्यास तीस गेले तीस वर्ष केलेलेच आहे ना आपण या गोष्टीचं. म्हणून मी साहेबाला विनंती केली, संधी द्या मला, संधीचं सोनं करतो मी श्रीगोंदा तालुक्याचं.
ठीक आहे, ओके का? विचारायचं का?